नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आहे 1 मे, म्हणजेच महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन सुद्धा. तर चला आज आपण मस्तपैकी आजच्या दिवसाची सुरुवात करूया छान अशा गोडशा बातमीनं. कारण आज बघा काय आहे, 1 मे आहे आणि शाळेचा रिझल्ट, शिवानीच्या फर्स्ट स्टँडर्डचा रिझल्ट. तर मला तर विश्वास आहे बघा की म्हणजे मी अभ्यास तेवढा तिच्याकडून करून घेतला होता आणि तिनं पण केला होता की फर्स्टच्या 3 रँकमध्ये हमखास येणार आहे तिनं. म्हणजे पहिला तरी येईल, दुसरा तरी येईल, तिसरा तरी येईल, हमखास येणारच. तर तुम्ही बघत राहा, आम्ही जाऊ शाळेमध्ये परत. शाळा तर काय आपल्याला आता लय लांब नाही, इथंच आहे. मग आज 10 वाजता रिझल्ट आहे, आम्ही जाऊ, बघू रिझल्ट, परत तुम्हाला दाखवू कसं वाटते. तुम्ही पण सांगा आमची शिवानी हुशार आहे का नाही सांगा. असंच म्हणलं काढावं व्हिडिओ. आज 1 मे आहे, सगळ्यांना शुभेच्छा पण द्यायला होत्या त्या. परत माझ्या शिवानी बाळाला पण शुभेच्छा द्यायला होत्या त्या. शिवानी अजून पारुश आहे बघा, आत्ताच उठली आहे का नाही का शिवानी? तर मी तुम्हाला दाखवल शिवानीला किती टक्के पडले, कुठल्या विषयात किती मार्क पडले, तर तुम्ही बघत राहा. आणि शिवानी आमची हुशार आहे का नाही ते पण सांगा, कारण तुम्ही प्रत्येक म्हणजे शिवानीला आम्ही व्हिडिओ जेव्हा घेतो ना, आता आता कमी झालं आहे म्हणा कमेंट यायचं, तर तुम्ही अशा कमेंट करता की लेकराला पाक काय पण म्हणता, तर तसं काय करू नका, कारण ते अजून बारकं आहे, त्याच्या त्याच्या कलरनं आम्ही घेत असता, त्याला काय एवढा फोर्स वगैरे करत ना, त्यामुळं तुम्ही लोड घेत जाऊ नका. तिला जेव्हा शाळा शिकवायची तेव्हा शाळा शिकवलेलीच आहे आम्ही. आणि तुमचं लय चालू होतं की शिवानीला शाळेत घाला, शाळेत घाला, तर तुमच्या म्हणण्यानुसार घातलेलं नाही, तिचं वय तर बसायला पाहिजे होतं शाळेत घालण्यासाठी, तेव्हाच घातले आम्ही. तर असू द्या, आता आपण रिझल्टचं बोलूया, कारण आज चांगला दिवस आहे, चांगलं बोलणं पाहिजे. तर चला रिझल्टला गेल्यावर बघा काय काय घडतंय काय काय नाही. शुभ सकाळ सगळ्यांना. चला रे चला, रिझल्ट आणायला जायचं नाही का शिवानीचा?
चला की मग.
अहो मॅडमचा फोन आलता स्वतःहून, आपलं घर इथलं येत आहे तरी गेला ना आपण. ते मी काय केलं, त्यांनी गावात गेले तर म्हणलं मला तर माहिती आहे पहिल्या 3 मध्येच नंबर येणार आहे, त्यामुळं त्यांना गावात पाठवलं पेढा आणायला. तोवर मॅडमचा फोन आलाच की काय शिवानीची मम्मी रिझल्ट घ्यायला आला ना हो, कवा येणार आहो?
कवा येणार आहो?
मी म्हणलं का व? तर म्हणल्या सेकंड रँक आलाय पोरीचा, या पेढं घेऊन.
तर आता पेढा आणायला तर गेले तर त्यांनी, बघू त्यांना किती वेळ लागते, तोवर आपण रिझल्ट घ्यायला जाऊ. मॅडमचा फोन आला म्हणल्यावर जावं लागते. चला मग जाऊन येऊया रिझल्ट घेऊन.
चला चला.
चला चला, आम्ही जातो रिझल्ट आणायला. लय भारी मज्जा येणार आहे. शिवानीचा दुसरा नंबर आलाय म्हणून सांगितलं मॅडम. शिवानी आलं का लगे टीव्हीचा रिमोट घेऊन बसली का नाही? काय सांगावं आपल्या मित्रांना, रिझल्ट दाखवावा. तर बघा रिझल्टवर सुद्धा लिहिले रँक सेकंड आणि काय लिहिले रे, उलट वाचायले ना, 96.5% असं टक्केवारी पडले बघा शिवानीला. तर शिवानीला आमच्या LKG नाही, UKG नाही, तसलं बालवाडी, परत मोठा गट छोटा गट तसलं काय नाही, डायरेक्ट इंग्लिश मिडियममध्ये पहिलीला टाकलंय बघा. तर तरी पण लेकरानं डायरेक्ट दुसरा नंबर आणलाय पहिलीमध्ये.
आता किती जाणार आहे?
आता दुसरीत, पहिलीत दुसरा नंबर आणून दुसरीत चालली, सेकंडमध्ये चालली.
हा, सेकंड
तर कसं वाटलं आमच्या शिवानीचा रिझल्ट? आतमधून पण दाखवते तुम्हाला बघा, सगळं A1 A1 आहे, चित्रकलेत तेवढं B1 आहे का. ही आहे आमच्या शिवानीचा रिझल्ट. तर बघू शकता तुम्ही. मी काय सकाळपासनं ओरडत होती, होय, सकाळपासनं मी म्हणत होती, माझा शब्द खरा निघाला. मी आपलं काय उजडलं होतं तवाच आंघोळ वगैरे केली होती मी, तवाच म्हणलं होतं मला माहिती आहे शिवानीचा पहिल्या तीनमध्ये हमखास नंबर येणार आहे, कारण आपण तेवढा अभ्यासच करून घेतला होता सासू सुनानं.
मला वाटत होतं तिसरा येतो का, पण नाही दुसराच आला.
हां, तर चला दुसरा नंबर आला शिवानीचा, लय भारी वाटलं. शिवानी अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आता पेढ दे मग आम्हाला, पेढ दे आम्हाला.
अभिनंदन. कुशा ये अभिनंदन झालं, कुशा कुशा दीदीला आपल्या.
तर असं आमच्या शिवानीचा नंबर आलेला तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चला टाटा, बाय बाय.